नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble spardha vishwa या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघा आरोग्य सेवक याची सर्वच जण आतुरतेने वाट बघत होते त्याचं टाइम टेबल आलेलं आहे. त्याच्यामध्ये आरोग्य सेवक 40%, 50% तसेच ANM ग्रामसेवक यांच्या सर्वांच्या ज्या डेट आहेत, परीक्षेच्या डेट आहेत आणि त्याला किती फॉर्म आले आहेत त्याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच बघा आपण यामध्ये नॉन पेसा, पेसाच्या एक्झाम कधी होणार ते सुद्धा बघणार आहोत. तर सध्या जी अनाउन्समेंट झाले म्हणजे जे आरोग्य सेवक ते एक्झाम ज्या होणार आहेत त्यांचे बघा जे नॉन पेसामध्ये जे जिल्हे येतात, तसेच बघा म्हणजे कोणते कोणते, तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, तसेच औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, तसेच बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारदरा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. म्हणजेच बघा जे जिल्हे हे नॉन पेसामध्ये येतात त्या जिल्ह्यांची ही एक्झाम होणार आहे. जे जिल्हे म्हणजे पेसामध्ये येतात बघा पालघर वगैरे झालं तर त्यांची ही एक्झाम ही लवकरच होणार आहे. कारण का बघा जर नॉन पेसा यांची तारीख आलेली आहे म्हणजेच त्यांची सुद्धा सध्या कोर्टात पेसा आरक्षण यावर जी सुनावणी चालू आहे त्यामुळे त्यांची परीक्षा ही थांबवली गेली आहे. परंतु लवकरच त्यांची सुद्धा ही परीक्षा होणार आहे, कारण की ह्यांची झाली आहे म्हणजेच बघा नॉन पेसा बाकीचे डिस्ट्रिक्ट आहेत त्यांची झाली आहे, तसेच त्यांना जे उरलेले डिस्ट्रिक्ट आहेत म्हणजे उरलेले जिल्हे आहेत त्यांची सुद्धा त्यांना एक्झाम करावीच लागेल. तर बघा सध्या आपण बघूया जे नॉन पेसामध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत. आता त्यामध्ये सर्व हे जिल्हे आपण बघितलेले आहेत. आता यामध्ये बघा हेल्थ वर्कर मेल म्हणजे 40%, जे 40% येतं त्यांचं बघा टोटल त्यांना फॉर्म किती आले आहेत तर 96,882 एवढं टोटल 40% यासाठी फॉर्म आलेले आहेत आरोग्य सेवक या पदासाठी. आता यांची एक्झाम कधी आहे तर बघा 10, 11, 12 जून 2024 या 3 दिवशी यांची बघा हेल्थ वर्कर मेल म्हणजे 40% यांची एक्झाम असणार आहे. ते 9 शिफ्ट मध्ये त्यांची एक्झाम होणार आहे. तसेच दुसरं आहे ते म्हणजे बघा health worker male seasonal sparing म्हणजेच काय तर 50% फवारणी कर्मचारी त्यांचे आहेत. त्यासाठी बघा 78,754 एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यांची एक्झाम आहे बघा 13, 14, 15 जून 2024 या रोज दिवशी त्याची एक्झाम होणार आहे. ती सुद्धा 8 शिफ्ट मध्ये होणार आहे. तसेच बघा हे आहे ANM. ANM साठी टोटल 27,818 फॉर्म आलेले आहेत. त्यांची एक्झाम आहे ही बघा 16 जून 2024 या दिवशी होणार आहे. तर याच्या फक्त 2 शिफ्ट असणार आहे, 2 शिफ्ट मध्ये त्यांची एक्झाम होणार आहे. तसेच आणि चौथा आहे शेवटचं म्हणजेच ग्रामसेवक. आता ग्रामसेवकसाठी टोटल एकूण 1,35,171 फॉर्म आलेले आहेत. त्याची एक्झाम आहे ती बघा 16 पासून 16, 18, 19, 20 आणि 21 जून 2024 रोजी टोटल 12 शिफ्ट मध्ये ग्रामसेवक या पदाची एक्झाम होणार आहे. मित्रांनो बघा ही सर्व झालं, ही जी जिल्हे आहेत ते बघा नॉन पेसामध्ये मोडणार आहेत, त्यांची एक्झाम होत आहे. आता उरलेले जे पेसामधील जे जिल्हे आहेत त्यांची सुद्धा एक्झाम लवकर होईल, कारण का यांची एक्झाम घेऊन फक्त त्यांना ते अडकवून ठेवू शकत नाही, कारण की यांची एक्झाम घेणार परत रिझल्ट लागण्यासाठी त्यांना ज्या उरलेले जिल्हे आहेत त्यांची सुद्धा एक्झाम घ्यावीच लागणार आहे. त्यामुळे ती सुद्धा जे पेसामध्ये येतात त्या जिल्ह्यांची सुद्धा एक्झाम ही लवकरच होणार आहे. तसेच बघा मित्रांनो, आपण जे टेक्निकलचे लेक्चर आहेत याआधी आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटून जातील. तुम्ही याआधी ते पाहिले नसतील तर तुम्ही फ्रीमध्ये ते पाहू शकता. तसेच आपण आता येणाऱ्या सोमवारपासून डेली रिव्हिजनसाठी डेली 50 प्रश्न घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते नवीन नवीन लेक्चर आणि अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट सर्वात आधी पाहता येतील.